हाय हॅलो नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते मी ज्योती ज्योती सुरवसे fashion designer Marathi या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आपण परत एक सुंदर अशी डिझाईन बन बनवणार आहोत आणि खूप सुंदर ही पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसमध्ये दोन कलरमध्ये ही ब्लाऊज असणार आहे आणि म्हणजे दोन कलर, साडीचा वेगळा कलर आणि ब्लाऊजचा वेगळा कलर आहे. सो अशा पद्धतीने आपण गळा मार्किंग करून घेतलेला आहे पाना सेपमध्ये. आता बघा, आज थोडासा अजून मोठा हवा होता, सो मी अजून थोडासा अजून कट करून घेऊया. तर बघा, आता हे कट करून घेऊया आपण अशा पद्धतीने आणि परत बघूया एकदा. आणि अशा पद्धतीने आपण कट करून परत आपण जे आपला मेन ब्लाऊज पीस असतो त्याच्यावरती ठेवून घेऊया आणि तो पण कट करून घेऊया. आता हे किती इंचाचा म्हणजे किती साईजचा मा ब्लाऊज आहे, तो सो छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. तुम्ही तुमच्या उंची, रुंदी, ग तुम्हाला जितकी वाटेल तितकी तुम्ही तशा प पद्धतीने तुम्ही हा ब्लाऊज करू शकता. म्हणजे आता इथं गळा रुंदी मी दोन इंच घेतलेली आहे आणि गळ्याची उंची तुमच्या कस्टमरच्या मापानुसार घेऊ शकता. इथं गळ्याची रुंदी मी सव्वा दोन इंच घेतली कट करून. सो अशा पद्धतीने एकावर एक ठेवून घेतलं, मेन फॅब्रिक सुईचं ठेवलं, त्याच्यावरती अस्तर ठेवलं आहे आणि अशा पद्धतीने आपण हे करून घेऊया. पहिली टीप मारून घेतली आपण गळ्याची, दुसरी आपण घे घेऊया बॉटमची जे कमरेच्या साईडने असते तिथून. तर बघा अशा पद्धतीने आता आपण काय करूया, गळ्याला कट मारून घेऊया. आता इथं अशा पद्धतीने मी क कट मारून घेते जेणेकरून आपलं फिनिशिंगमध्ये गळा व्यवस्थित असा पलटी होईल आणि अस्तर आपलं बाहेर नाही येणार, अगदी बरोबर आतमध्ये जाईल. सो आता प सुईचं करून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण. तर बघा आता आपलं पूर्ण ब्लाऊज सुईचं झालेलं आहे. आता आपल्याला वरतून दाब टीप द्यायची आहे व्यवस्थित, आपलं गळा पूर्ण फिनिशिंगमध्ये घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने दाब टीप मारून घ्यायची आहे. सो अस्तर व्यवस्थित खाली खालच्या बाजूने घालायचे आणि वरच्या बाजूने आपलं फक्त आपल्याला टीप मारून घ्यायची आहे जो मेन फॅब्रिक आहे आपला ब्लाऊजचा त्याच्यावरती. तर अशाच पद्धतीने आपण कमरेच्या साईडने सुद्धा करणार आहोत. सो अशा पद्धतीने आता इथं फोल्ड आपण केलेलं असतं ना, तर आतमध्ये आपण मार्जिन टाकलेलं असतं, तिथं मार्जिनसाठी तिथं थोडं जास्त फोल्ड होतं, तर ते आपल्याला हाताने व्यवस्थित काढून मग टिपा मारून घ्यायच्या. आणि इथं जाय साईडच्या फिटिंग लेवलनी आणि कम मुंड्याच्या लेवलनी सुद्धा म्हणजे आपण व्यवस्थित अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि तिथंसुद्धा एक्स्ट्राचं जे काही उरलेला आपला कपडा आहे ना तो सुद्धा कट करून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने आपण प्रत्येक ब्लाऊजचं डिझाईन बनवत असतो, अशी पलटी करत असतो. जर पॅचवर्क डिझाईन असेल तर थोडंसं वेगळं पद्धत राहते, पण ज्यावेळेस आपल्याला थोडीशी वेगळी डिझाईन बनवायची असेल, पॅचवर्क नसेल बनवायची, तर अगोदर आपण अशा पद्धतीने पलटी करून घेतो, सगळं अस्तर ब्लाऊज तयार, ब्लाऊजचा बॅकनेक तयार करून घेतो. आता आपण टक्स पण देऊन घेऊया आणि त्याच्यानंतर आपण डिझाईन तयार करायला सुरुवात करूया. तर बघा आता आता मी टक्सची रुंदी घेतली आहे साडेचार इंच, उंची घेतलेली आहे चार इंच दोन्ही पण साईडनी, आणि टक्सला दोन दोन टिपा देऊन थोडंसं आपण कडेला रफ करायचं आहे जेणेकरून व्यवस्थित असं दाब टीप आपली बसते. तर बघा असे मागं पुढं आपल्याला व्यवस्थित कडेला दाब करायचा, जेणेकरून आपली टिपा व्यवस्थित बसतात आणि व्यवस्थित आपले टक्स वगैरे उसवत नाहीत. तर आता इथं बघा साडीचा कपडा आहे ना तो आपण इथं थोडासा नॉर्मल काढला होता, जेणेकरून आपण पिको फॉल करतो थोडीशी पट्टी काढतो ना, तर तीच साईडनेच त्या पदराची ही पट्टी आहे थोडीशी, तर तीच मी आता इथं थोडीशी कट मारून घेते आणि चौकोनी फोल्डमध्ये कट करून घेऊया. आता जेवढे येतील तुम्हाला तेवढे तुम्ही कट करून घ्यायचे, लहान मोठे तुम्हाला जेवढी साईज हवी आहे तेवढी. आता इथं बघा मी इथं रुंदीला पण दोन इंच आणि उंचीला दोन इंच असे फोल्डमध्ये चौकोनी फोल्डमध्ये कट करून घेतलेले आहेत साडीचे. आता इथं पण तसंच करायचे आपल्याला, फक्त थोडेसे ना आपल्याला थोडेसे कमी करायचे आहेत, म्हणजे थोडेसे छोटे छोटे करायचे, त्यापेक्षा इथे दीड दीड इंच रुंदीला दीड दीड इंच उंचीला घेतले तरी पण चालेल. तर असे फोल्डमध्ये चौकोनी फोल्डमध्ये करून घ्यायचे आणि कट करून घ्यायचे. आता इथं आपण दोन्ही पण कट करून घेतले, जसं की साडीचे पण आणि ब्लाऊज पीसचे पण. आता इथं काय करायचं, पहिले साडीचा घ्यायचा त्रिकोण करायचा, त्याचा परत एक फोल्ड करून घ्यायचा आणि असा कोन तयार करायचा. परत आपल्याला ब्लाऊज पीसचा कपडा घ्यायचा, परत त्रिकोण करायचा, फोल्ड करायचा आणि अशा पद्धतीने तयार करून घ्यायचा. बघा अशा पद्धतीने पाहू शकता. आता आपल्याला त्याच्यावरती एका एक ठेवून घ्यायचं आणि टिप मारून घ्यायची. आता एक एक ठेवताना काय करायचं, आपल्याला थोडंसं वरती साईडनी साडीचा कपडा जास्त घेतलेला असतो तर तो आपल्याला वरती व्यवस्थित थोडासा जास्त ठेवायचा पाव इंच, आणि त्याच्यानंतर खाली आपण ब्लाऊज पीसचा कपडा ठेवून घ्यायचा आहे त्रिकोण, आणि अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची. पाहू शकता आपण अशाच पद्धतीने करायचं, जेणेकरून वरतून थोडासा साडीचा कपडा आपला दिसला पाहिजे. आता इथं अशा पद्धतीने कळ्या करू शकता, किंवा तुम्हाला जर असंच नसेल तर असंच लावायचं असेल तर तसंही तुम्ही लावू शकता. आता इथं मी सगळे क बनवून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने फोल्ड करूनच लावणार आहे मी, जेणेकरून दिसायला थोडंसं छान दिसेल आणि ॲट्रॅक्टिव्ह दिसेल, कारण ऑलरेडी ब्लाऊज पीसला डिझाईन आहे, तर मग ते सिम्पलमध्ये काही छान दिसलं नसतं, तर मग असं थोडंसं करूया. तर बघा आता इथं मी दोन इंच अडीच इंच आपण खाली येऊन मारणार आहोत, म्हणजे जे काही आपलं कळ्या बनवलेल्या आहेत ते आपण लावणार आहोत. सो असं तुम्ही अडीच इंच तुम्ही खाली येऊन लावू शकता. इथं आता मी अडीच इंच खाली आलेली आहे, दोन इंच आलेली आहे सॉरी. तिथं तुम्ही उंची मापाच्या प्रमाणे करू शकता. आता इथं मी दोन्ही कळ्याच्या मध्ये अर्धा अर्धा इंचाचा गॅप देणार आहे. आता इथं तुमच्याकडे भरपूर साऱ्या कळ्या तयार असतील, तुमच्याकडे भरपूर सारा कपडा असेल तर तुम्ही ना इथं डाट बनवू शकता, म्हणजे एकदम चिटकून चिटकून तुम्ही इथं कळ्या जोडून लावू शकता. पण इथं मी काय करणार आहे, आता इथं थोडा थोडा गॅप देणार आहे. ऑलरेडी आपण मोठ्या मोठ्या कळ्या बनवलेल्या आहेत आणि असं जर थोडासा गॅप ठेवला तरी छानही दिसेल आणि आपल्याला कळ्याच ते पुरून पुरून जातील. आता आपण जे काही साडीचा एक्स्ट्राचा कपडा होता त्याच्यामध्येच आपण बनवलेला आहे, जास्त आपण कपडा इथं यूज केलेला नाही आहे, थोड्याच कपड्यामध्ये डिझाईन बनवलेली आहे. आता इथं थोडासा जो पानगळ्याचा कोन असतो ते येतो. आता इथं कोन कसा लावायचा बघा, जसं आपण कोनाला डिझाईन म्हणजे लेस लावतो तसंच आपल्याला इथं करायचं आहे. आणि इथं जे कोन आहे ना त्याच्यातलं जे एक्स्ट्राचा भाग असतो ना तो पण आपल्याला कट करून घ्यायचा नंतर.
आणि आता अशा पद्धतीने सगळ्या ग कळ्या आपल्या जोडून घ्यायच्या, व्यवस्थित फिनिशिंगमध्ये जोडून घ्यायच्या, जेणेकरून तुमचं ब्लाऊजसुद्धा दिसायला सुंदर दिसेल, तुमच्या फिनिशिंगमध्ये सुद्धा फरक पडेल आणि तुमचं फिनिशिंग छान असेल तर तुमचं कस्टमरसुद्धा वाढेल. सो अशा पद्धतीने आपण सगळ्या कळ्या जोडून घेऊया. तर मी छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओमध्ये देत असते, तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघत जा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर बघा आता अशा पद्धतीने आपण केलेलं आहे पूर्ण रेडी. आता इथं आपण जे काही उरलेलं एक्स्ट्राचं कप फॅब्रिक असतं, जसं की थोडं थोडं बाहेर आलेलं कळ्याचं, तर आतमध्ये आलेलं असतं गळ्याच्या, तर ते सुद्धा कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं ते कसं कट करायचं. तर बघा आता इथं मी लेस घेतलेली आहे. आता इथं लेस जो बदामी कलरचा साडीचा कलर होता आणि त्यातला आपण इथं कळ्या बनवलेल्या आहेत काही वरची एक कळी, आणि तर तशी आपल्या लेस असती तर अजूनही छान दिसली असती, पण तशी लेस नव्हते आणि सो गोल्डन पण जास्त एकदम पिवळी दिसली असती, त्यासाठी मग मी गोल्डन नाही बसवली, इथं लाल कलरची बसवली. गोल्डन बसवली तरी चालेल. आणि इथं अशा पद्धतीने आपण जोडून घेऊया. बघा लेसची फिनिशिंगसुद्धा आपली तशीच आली पाहिजे, जशी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. एकदम कडेला आपण लेस बसवायला सुरुवात करायची आणि आपण व्यवस्थित अशी लेस आपण बसवून घ्यायची, जेणेकरून लेस आपली गळ्याच्या आतमध्ये आली नाही पाहिजे. फिनिशिंगमध्ये जसं आपण पलटी केलेला असतो गळा, तशी फिनिशिंगमध्ये लेस पण बसवून आली पाहिजे. आणि वरच्या साईडने म्हणजे दुसऱ्या साईडने आपण टीप मारतो ना लेसला, आणि आपण अशा कळ्या बनवलेल्या असतील तर त्या कळ्याचं सगळं मार्जिन आपल्याला लेसच्या खाली गेलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने आपण लेसला दुसरी पण टीप मारून घेऊया. सो अशा बघा आता इथं जो कोन असतो तिथं सुई घालायची आतमध्ये, परत आपण दुसरी साईड घ्यायची, उचलायची, दुसरी साईड घ्यायची, परत सोडून द्यायची, परत तिथून सुरुवात करायची. आणि अशा पद्धतीचा पानाचा शेप पाहू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे. आणि फिनिशिंगमध्ये करायचे कोणती पण गोष्ट, जेणेकरून कसं आहे की आपलं फिनिशिंगमध्ये ब्लाऊज आलं तर गळ्याचं फिनिशिंग, तुम्ही कोणताही सिंपल गळा बनवा, फिनिशिंग असेल तर खूप सुंदर दिसतो गळ्याचं डिझाईन. आता आपण नॉट बसवून घेऊया. आता मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की नॉट आपण शोल्डरपासून खाली तीन इंचानी बसवायची, अर्धा इंच आपलं शोल्डर जोडण्यामध्ये जातं मागचं पुढचं आपण ज्यावेळेस जोडतो त्यावेळेस, आणि अडीच इंच आपण खाली येतो नॉटला आणि मग जोडतो. सो तशाच पद्धतीने आपल्याला हे जोडायचं असतं आणि आपल्याला त्रिकोण बनवून घ्यायचे असते. जसे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने लटकन बनवू शकता. ऑलरेडी आपल्याकडे भरपूर सारे व्हिडिओज आहेत व्हिडिओ चॅनेलवरती. सो मी आता फक्त त्रिकोणी लटकन इथं बनवून घेत आहे, कारण आपल्याकडं कपडा थोडासा कमी होता, वेगवेगळे बनवले असते पण ऑलरेडी ह्या डिझाईनला भरपूर सारा टाईम लागतो. मग वेगवेगळे आता अजून आपल्याला याला मणी पण बसवायचे आहेत. तर आता मी इथं सिंपल त्रिकोणी लटकन बनवलेले आहेत. आता आपण जास्त जर आपण चार पाच लटकन बनवले तर ते लटकन आपल्या डिझाईनवरती पडतात आणि मग आपली डिझाईन व्यवस्थित दिसत नाही. ज्यावेळेस सिम्पल डिझाईन असेल त्यावेळेस तुम्ही चार पाच असे एक एक घोसे घोसेचे लटकन तुम्ही बनवून देऊ शकता कस्टमरला. पण ज्यावेळेस तुम्ही डिझाईन करताना ब्लाऊजला तर सिम्पल लटकन बसवा, जेणेकरून ते डिझाईन तुमची दिसेल पाठीमागची बॅकनेकची. तर बघा, तर आता सिम्पल लटकन बसून झालेले आहेत. आता मी मणी घेतलेले आहेत, ते मणी आपल्याला कुठे लावायचे ते तुम्हाला दाखवते. आता सगळ्यात अगोदर काय करायचं, मणी व लावण्यासाठी सुईमध्ये आपल्याला दोरा चार पदरी ववायचा आहे, जेणेकरून दोन पदर घ्यायचे आणि त्यामध्ये ववायचे. ववून आपण खालीपर्यंत येतो त्यावेळेस आपण चार पदर होतात आपले दोऱ्याचे आणि चार पदरी दोऱ्याने आपल्याला एक एक किंवा दोन दोन गाठ्यां आपल्याला मणीला द्यायच्या आहेत, जेणेकरून मणी व्यवस्थित आपला बसून जाईल. आता बघा, मी तुम्हाला दाखवते इथं मणी कशा पद्धतीने बसवायचा आहे. आता इथे थोडंसं व्हिडिओमध्ये शूटच नाही झालं, मी मणी बसवत होते ते मग इकडं साईडला आलेलं आहे, पण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच सांगितलेलं आहे की मणी कशी बसवायची. तर खूप सोपी पद्धत आहे आणि आपण जसं शिवतो तसेच मणी आपण नॉर्मली बसवू शकतो. आता इथं कसे बसवायचे ते पण मी तुम्हाला थोडंसं नॉलेज देते, थोडंसं बघा. आता दिसतंय थोडं थोडंसं. इथं काय झालं की कॅमेरा थोडासा हलला, मी थोडं पाहिलंच नाही. अशा छोट्या छोट्या गोष्टी होतात, सो सॉरी त्यासाठी. प्लस बघा आता इथं जे कोन आहेत ना, कोन जे दोन्ही कोन आहेत ना त्याच्यामध्ये आपल्याला नॉट बस म्हणजे मणी बसवायचा आहे. जो आपण लाल कलरचा कपड्याचा म्हणजे ब्लाऊज पीसचा को बनवलेले आहेत ना कळी, आतमधली कळी, तर त्याच्यावरती कोणाला आपल्याला मणी बसवून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होतं की दिसायला अट्रॅक्टिव्ह आणि छान दिसतं. तर बघा अशा पद्धतीने पाहू शकता, दिसतंय ना तुम्हाला. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळे मणी बसवून घ्यायचे आहेत. आता मी इथं बाकीचे सगळे मणी बसवून घेते, जेणेकरून आपले हे करून नाही का असेच पद्धतीने सगळे मणी बसवून घेते आणि मग दाखवते. बघा आता इथं माझे सगळे मणी बसून झालेले आहेत. जो आपला लाल कलरच्या आतमधली कळी आहे ना ब्लाऊज पिसाची, तिथं आपण मणी बसवला आहे. तुम्हाला जर इकडं कडेला बसवायचं असेल तर बसू शकता, पण इथं मण्याचा आणि थोडासा त्या कपड्याचा कलर सेम दिसत होता म्हणून मी तिथं बसवले आणि दिसायला सुंदर दिसतं. तर झाली आहे तयार डिझाईन. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.